तुम्ही गावातील श्रीमंत गृहस्थ असाल, सावकार असाल, तुम्ही गावचे सरपंच असाल, श्रीमंत असाल, गडगंज श्रीमंती तुमच्या घरी असेल आणि तुमच्या गावातला एखादा अल्पभूधारक शेतकरी तुमच्याकडे येत असेल आणि विनवणी करत असेल, सावकार सरपंच, अहो तुम्ही श्रीमंत आमच्या गरीबाचे मायबाप आहात हो, अहो तुम्ही आहात म्हणून आमच्यासारखे गरीब लोक जगतात. सावकार, माझी एक विनंती आहे हो तुम्हाला, आयुष्यात मी कुणापुढे कधी पदर पसरला नाही, पण माझ्या ताईचं लग्न जमलंय हो. आठ दिवसावरती माझ्या ताईचं लग्न आलंय. अहो समोरची पार्टी हुंडा मागते, हुंडा दिला नाही ना तर लग्न मोडेल, लग्न मोडलं ना तर माझी ताई जीवाचं बरं वाईट करेल, आणि माझ्या ताईने जर जीवाचं बरं वाईट केलं ना तर देवाची शपथ घेऊन सांगतो सावकार, उद्याचा सूर्य तुम्हाला दिसणार नाही आणि मी या गावाला दिसणार नाही. विनंती आहे हो माझी, ताईच्या लग्नासाठी मला फक्त दहा हजार रुपयाची मदत करा. एका वर्षाच्या आत मी तुमचा रुपयाना रुपया फेडल्याशिवाय राहणार नाही. सावकार, जर तुम्ही मला दहा हजार रुपयाची मदत करत असाल ना तर देवाची झाली आहे, माझी ताई मरताना देवाचं नाव घेणार नाही, पण तुमचं नाव घेतल्याशिवाय माझी ताई मरणार नाही. सावकार, विनंती करते हो, फक्त मला दहा हजार रुपयाची मदत करा. एखादा गरीब शेतकरी जर विनंती करत असेल ना तर त्या सावकाराने त्याला दहा हजार रुपयाची मदत केली पाहिजे. सावकार, माझ्याकडे अर्धा एकर जमीन आहे हो, पण ती जमीन गहाण ठेवावी, विकावी तर पोरांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण होतो. तुम्ही मला फक्त दहा हजार रुपयाची मदत करा. त्या विनंतीला जर तो सावकार म्हणत असेल ना, रामभाऊ तुझी पोरगी काय माझी पोरगी काय, दहा काय पंचवीस घेऊन जा आणि एक रुपये परत करायचं नाव घेऊ नकोस, असं जर व्यक्ती तो म्हणत असेल ना तरच त्याला माणूस म्हणून जगण्याचा मरण्याचा अधिकार असेल. तो सावकार जर त्या गरीब शेतकऱ्याला छळवत असेल ना रामभाऊ, हल्ली आपला कुणावर विश्वास राहिला नाही गड्या. एक काम कर, तुझा अर्धा एकर जमिनीचा तुकडा माझ्यावर माझ्याकडे गहाण ठेव, तुला दहा काय वीस हजाराची मी मदत करतो. असं जर तो श्रीमंत सावकार गरीबाला छळवत असेल ना, मी या व्यासपीठाची माफी मागून सांगते, मी स्वतः त्या व्यक्तीला माणूस मानणार नाही, ते रक्त माझ्या महाराष्ट्रातलं समजणार नाही.
अरे माणूस म्हणून जन्माला आलात ना, अरे मरताना जर माणूस म्हणून मारायचं असेल ना तर मरेपर्यंत शेवटपर्यंत चांगलं कर्म करायचंय, तर तुम्हाला मरताना माणूस म्हणून मरण्याचा अधिकार असेल. नाही होता येत आपल्याला वैष्णव, नाही होता येणार आपल्याला साधू, नाही होता येणार आपल्याला संत. निदान माणूस बनणं हे सोपं असतं, म्हणून माणूस बनण्याचा प्रयत्न करा. पण माझ्या जीवनामध्ये हे जे सुख मी प्राप्त केले कोणामुळे? वैष्णवा संगती. या बाबतीत शास्त्राने तीन वर्गाचं चिंतन केले. पहिली सांगितली कुसंगती, दुसरी सांगितली विसंगती आणि तिसरी सांगितली सतसंगती. कुसंग ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला. कुसंग इतका वाईट आहे, मौल्यवान असणारा हिरा संगत चुकली, कुसंगतीमध्ये ढेकणाच्या संगतीला जायला लागला तर स्वतःच अस्तित्व गमावून बसतो. बरं का दांडगे महाराज, माझ्या जीवनामध्ये मला हा प्रयोग एकदा तरी करायचा आहे. माझ्याकडे ढेकून भरपूर आहेत, जागी आहात ना, ढेकून भरपूर आहेत माझ्याकडे, कोणी हिरा देत का याच्या शोधार्थ मी आहे. आपल्याला हा प्रयोग नक्कीच करायचा नाही. ज्या अर्थी तुकोबाराय सांगतात आपल्यासाठी शब्द हेच प्रमाण आहे. इथे हिरा फार महत्वाचा नाही. पुढचं वाक्य ऐका, कुसंगे नाडला साधू जैसा. साधू सुद्धा कुसंगाने नाडला जातो, इतका वाईट असा कुसंग आहे. दुसरा मुद्दा सांगतात विसंग. मी संसाराच्या गोष्टीचं चिंतन तुमच्या समोर करणार नाही, फक्त तुकोबारायच्या प्रमाणाला स्पर्श करून मी पुढे चालेल. बाळांनो मांड्या घालून व्यवस्थित बसा. विठ्ठल विठ्ठल. विसंगाचं उदाहरण आहे का कान देऊन. तुकोबाराय सांगतात की कर्नाटकातली पोरगी आणि महाराष्ट्रातलं पोरग दोघाच जमू नये पण जमलं, होऊ नये पण झालं. काय लग्न झालं इथपर्यंत गोष्ट ठीक आहे, पण लग्नाच्या नंतर विसंगती अशी झाली, तिला मराठी येईना आणि याला कर्नाटकी समजना. तुकोबाराय सांगतात कानडीने केला
कानडीने केला मराठा भरतार, कानडीने केला मराठा भरतार.
वा वा.
कानडीने केला मराठा भरतार, कानडीने केला मराठा भरतार.
एकाचे उत्तर एकाचे उत्तर एकानये,
एकाचे उत्तर एकानये, एकाचे उत्तर एकानये,
एकाचे
तैसे मज नको करू कमळापती, तैसे मज नको करू कमळापती.
कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नाही. तिने पाचारिले इलबा इलबा इलबा. ऐकताय का? म्हणून इरू पडे आन झाली आता तैसे मज, नको करू कमळापती देया संगती सज्जनाची. आणि तिसरा मुद्दा सांगतात सतसंगती. पहिली वी कुसंगती, दुसरी विसंगती आणि तिसरी सांगतात सतसंगती. सतसंगेन परम प्राप्य दुस्तरम तरती चिरात, तस्माद अति प्रयत्नेन सत्संगम सततम कुरुहु. सज्जन से सज्जन मिले तो होवे दो दो बात, और गधे से गधा मिले तो खावे दो दो लात. सज्जन से सज्जन मिले तो चंदन में कर्पूर, और गधे से गधा मिले तो भांग में धत्तूर. इतका वाईट विसंग आहे, इतका वाईट कुसंग आहे, पण सत्संग सांगतात. बैसता संताचे संगती, बैसता
बैसता संताचे संगती,
वा वा.
आले कमळापती, आपुले कोणी जाणवती, आपले कोणी जाणवती. निश्चयती दृढ झाला.
वा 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 वा, वाजवा ना टाळ्या. अगदी मला पाहिजे तसे सर्व वारकरी व्यक्तिमत्व आणि मला पाहिजे तसे सगळेच कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. वारकरी कीर्तन हे युद्ध पातळीवर चाल चाललं पाहिजे. या ठिकाणी भजनाच्या चाली चालत नाहीत, कारण वारकरी कीर्तन हे युद्धच असतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एकदा सर्वांनी अंतःकरणापासून सगळ्यांच्या कार्याचा गौरव करत असताना, कलेचा गौरव करत असताना एकदा बेंबीच्या देठापासून जोरदार टाळी वाजवा. वा वा, पण आपल्या टाळ्या जरा जास्त जोरदार होत्या. हार्ट, कला ही हृदयाची भाषा असते, पण ती कळण्यासाठी मंडपामध्ये माणसं असून चालत नाही, त्यांच्यातली कलाप्रियता जिवंत लागते. काही माणसं जिवंत असून सुद्धा मेल्यासारखी जगतात, त्यांच्यामध्ये कलाप्रियता नसते. आपल्याला येत नाही हरकत नाही, पण समोरच्यात ती कला जिवंत आहे ना, त्या कलेवरती प्रेम करण्यासाठी शिका. कलेवरती प्रेम माणसाने केलं पाहिजे. पण आपल्याकडे हल्ली झाले असं, विद्वान इव विजानाती विद्वत जन परिश्रम नाही वंध्या विजानाती गुरुवीं प्रसव वेदनात ना गुणी गुणिनम व्यक्ती गुणी गुणीषु मत्सरी गुणीच्या गुणरागीच्या विरलो सरोला जनाहा. गुणहीन व्यक्ती गुणवंताचं कौतुक करू शकत नाही, गुणवान गुणवानाचा मत्सर करतो. पण जगामध्ये असे वारकरी व्यक्तिमत्व दुर्लभ असतात जे स्वतः सर्व गुण संपन्न असून सुद्धा गुणवंतावरती प्रेम करतात. हे आमच्या नवीन पिढीच्या मनाचं मोठेपण आहे, म्हणून एकदा टाळी वाजवा.
इकडे प्रत्येकाकडे प्रत्येक गोष्ट आहे, पण तरुण कीर्तनकारामध्ये गोष्टीमध्ये बदल आलाय. इथे प्रत्येकाला प्रत्येकाचं वेगळं ऐकावंसं वाटतं, प्रत्येकाला प्रत्येकाचं वेगळं ऐकावंसं वाटतं, गायन ऐकावंसं वाटतं, कीर्तन ऐकावंसं वाटतं, वादन सुद्धा ऐकावंसं वाटतं. नवीन पिढीतील बदल आहे, नवीन पिढीच्या मनाचा मोठेपणा आहे. विठ्ठल विठ्ठल वैष्णवा संगती सुख वाटी जीवा आणि कमी देवा काही नेने बरं तुकोबाराय. हा आनंद तुम्ही तुमच्याच कडे ठेवला की जगाला दिला, तो आम्ही आनंद जगाला दिला. त्याच्या देण्याच्या पद्धती मी सरळ सरळ सांगते, आपल्याकडे वेळ कमी आहे. गायनाचे उडे आपोलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने. आम्ही गाऊ लागलोत, नाचू लागलोत, उड्या मारू लागलोत, आपोलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने. मनाला वाटते आम्ही तसं करतो. गायन ही एक प्रकारची भक्ती सांगितली. माणसाने गायलं पाहिजे, पण भगवंतासाठी गायलं पाहिजे. आजपर्यंत अनेकांनी गायले, पण तेच अमर झालेत ज्यांनी भगवंतासाठी गायले. हे आख जो श्याम का दर्शन किया करे, हे शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे, बेकार मुख है बेकार मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख है जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, हे हाथ जो भगवान का पूजन किया करे. मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई
मगन.
वो तो गली गली हरि गुण गाने लगी, में पली बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी बहाने लगी, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन. माणसाने गायलं पाहिजे पण भगवंतासाठी. तुका प्रेमे नाचे गाय, गाणी यात विरोणी जाय. गाऊ लागलोत आम्ही, नाचू लागलोत. नाचणं ही एक प्रकारची भक्ती आहे. बऱ्याच महिलांना असं वाटतं कीर्तनामध्ये हात वरती घेऊन टाळी वाजवावी, हरिपाठ चालला असेल तर पावल्या खेळवाव्यात, कथा चालली असेल तर उठून नृत्य करावं. वाटतं की नाही? वाटतंय ना महिला, वाटतंय ना? पण घरी गेल्यावर हे गिराईक नीट असलं पाहिजे ना. तर त्यांनी घरी गेल्यावर म्हणायचं लय भक्ती झाली होती, मोठ्यानं टाळ्या वाजवत होती, लयच पावल्या खेळत होती. या असं म्हणण्याची दाट शक्यता आहे. पण यांना घाबरू नका. तुमचा परमार्थ शेवटपर्यंत टिकवावा असं वाटत असेल ना तर तुकोबाराय सांगतात, मी जसा परमार्थ केला ना तसा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि लोकांच्या लोकवादाला घाबरू नका. पहा तुम्ही कसंही वागा लोक नावच ठेवतात, कसंही वागा लोक नावच ठेवतात, म्हणून तेच जा. योग्य आहे का? कसंही वागलं तर लोक नावच ठेवतात. पण भक्ती करत असताना गायन ही एक प्रकारची भक्ती सांगितली. आम्ही गाऊ लागलो, नाचणं नृत्य ही प्रकारची भक्ती सांगितली. आम्ही नाचू लागलो. गाय नाचे उडे आपोलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने. आम्हाला जसं आवडतो ना तसं आम्ही करतो. त्यावेळी तुकोबारायांना देवाने विचारलं का हो तुकोबाराय, नाचत असताना गात असताना उड्या मारत असताना तुम्हाला काही लाज वीज काय वाटत नाही का? त्यावेळी तुकोबाराय
लाज भय शंका दुराविला मान, लाज भय शंका दुराविला मान, लाज भय शंका दुराविला मान, लाज भय शंका दुराविला मान.
वा वा.
लाज भय शंका.